नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण EPFO ला मोठा झटका, E P S पंच्याण्णववरच्या पेन्शन कपातीला उच्च न्यायालयाने दिली स्थगिती याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केरळ उच्च न्यायालयाने ई पी एस पंच्याण्णव उच्च पेन्शनवरील पेन्शन कपात थांबवण्याचे आदेश दिले. त्यामुळे पेन्शनधारकांना दिलासा मिळाला आणि EPFO ला धक्का बसला. रिट याचिकेचा निकाल लागेपर्यंत हा आदेश लागू राहील. केरळ उच्च न्यायालयाने कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत उच्च निवृत्ती वेतनाशी संबंधित एका महत्त्वाच्या प्रकरणात महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे, ज्यामुळे लाखो पेन्शनधारकांना दिलासा मिळाला आहे. या निर्णयामुळे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेला मोठा धक्का बसला आहे, कारण न्यायालयाने EPFOकडून करण्यात येणाऱ्या पेन्शन कपातीला स्थगिती दिली आहे. याचिकाकर्त्यांचा कायदेशीर विजय. तुम्हाला सांगतो की केरळमधील एकशे एकोणतीस याचिकाकर्त्यांनी या प्रकरणात कायदेशीर लढा दिला होता, ज्यामध्ये भारत सरकारचे कामगार आणि रोजगार मंत्रालय, प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्त आणि H L L life care लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक यांना पक्षकार करण्यात आले होते. न्यायालय या प्रकरणावर अंतिम निर्णय घेत नाही तोपर्यंत त्यांना मिळणाऱ्या वाढीव निवृत्तीवेतनात कोणतीही कपात किंवा थांबवू नये, अशी मागणी याचिकाकर्त्यांनी याचिकेत केली होती. उच्च न्यायालयाचा अंतरिम आदेश. याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद ऐकून आणि संबंधित कागदपत्रांचा आढावा घेतल्यानंतर केरळ उच्च न्यायालयाने अंतरिम आदेश जारी केला. या आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की रिट याचिकेचा निकाल लागेपर्यंत निवृत्ती वेतनापेक्षा जास्त पेन्शन मिळणाऱ्या निवृत्ती वेतनात कोणतीही कपात केली जाणार नाही. न्यायालयाकडून पुढील आदेश येईपर्यंत हा आदेश लागू राहील. पेन्शनधारकांना दिलासा मिळाला. या निर्णयानंतर माजी कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये आनंदाची लाट उसळली आहे. उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे त्यांना त्यांच्या उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ मिळत राहील आणि त्यात कोणतीही कपात होणार नाही याची खात्री झाली आहे. EPFOसाठी आव्हान. या निर्णयामुळे पेन्शन कपातीच्या प्रक्रियेत असलेल्या EPFO ला मोठा धक्का बसला आहे. आता या प्रकरणाचा अंतिम निर्णय येईपर्यंत EPFO ला आपली कारवाई थांबवावी लागणार आहे. या निर्णयामुळे पेन्शनधारकांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी न्यायपालिकेची महत्त्वाची भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. निष्कर्ष. केरळ उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे केवळ पेन्शनधारकांना दिलासा मिळाला नाही, तर EPFOलाही आपल्या निर्णयांवर पुनर्विचार करण्यास भाग पाडले आहे. हा निर्णय पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण विजय आहे आणि त्यांच्या आर्थिक सुरक्षेचा अधिकार अधिक मजबूत करतो. आता या प्रकरणाच्या अंतिम निर्णयांकडे सर्वांचे लक्ष लागले असून त्यातून पेन्शनधारकांचे भवितव्य ठरणार आहे.
तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.